आम्ही आलो रामबागला अत्तर पाडायला. ओ my God.
पहिला पाया पडायचा.
चल पहिले मंदिरात जाऊ.
प्रसाद देतात का नाही?
हो हो, आपण आलो आता मंदिरात.
हरन भव भय दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख कर.
सो आज भरपूर गर्दी आहे कारण की आज संडे आहे. आम्ही आता पाय वगैरे पडलो आणि आता तुम्हाला दाखवतो सकाळ. आता आम्ही चालत पूर्ण रामबाग फिरायला. चलो. हा, आज गर्दी आहे खूप, त्याच्यामुळे एवढा काही मजा नाही यायची. संडेला तर येऊच नका. वाव, चलो चलो,
चला, आता आम्ही घरी चाललो लगेच.
जाम गर्दी आहे. घरी वाटते भारी, पण काय गर्दी आहे.
फोटो बिटो काढायचे नाही, कारण फोटो काढायला कोणच नाही आमच्यासोबत.
तरी पण काढू आम्ही. सो कसला भारी वाटते नाही हा नाईटला जा जाम भारी दिसत. तरी आता वाजलत पाच साडेपाच वाजले. आमचा फोटो काढायला कोण नाही आणि आम्ही दुसऱ्यांचा फोटो काढतो. वाव, क्या सीन आहे. हो, फुल पडला. त्यांनाच सांगायचं नाही,
अरे ती चांगली नाही करीत, तो असा चांगला माणूस पाहिजे फोटो काढायला.
चांगला माणूस कोण येईल आता. कोण नाही फोटो काढायला. आम्ही कुठे गेलो की हाच प्रॉब्लेम आहे, फोटो काढायला वेटिंगवर राहायला लागते कारण भरपूर गर्दी आहे.
Full public. Oh my God, पाणी येतं. कसला व्ह्यू आहे, पण काय उपयोग नाही, फोटोच नाही काढायला भेटत. भरपूर गर्दी आहे.
छन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखनन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा शुभ्र.
सो आम्हाला फोटो काढायला कोण भेटत नाही, तरी पण काढलेत.
अरे मग ते बोलतो मैं बनवणार रील तरी कसं ती टाकेल पण ती.
हा, आपण फेमस फेमस व्हायचो. एक पोरगी भेटली, म्हणजे आम्ही तिला फोटो वगैरे काढायला सांगितलेलं. तिने रील बनवले. ती आहे कुठली? राजस्थानची.
राजस्थान.
आणि ते सॉन्ग आम्हाला काय समजलं नाही. ते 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 काय बोलली, आपको वाइब नहीं समझ आ, समझ में आ रहा है सॉन्ग का. तर आता आम्हाला राजस्थानचे वाईब समजेल.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
कुछ भी मतलब. ती ती टाकेल नाही तर बरी आहे, नाही तर झालो व्हायरल.
<laughs>
सगळे मेसेज करतील, अरे ही कुठे गेलेली यांच्या इकडं. वेगळाच गाणे होता काय तो गाणे होता,
मला नाही माहिती बाबा.
बेकार गाणे होता. तर तो कसं काय आम्हाला समजेल, वाईब बोलतो समजेल तुम्हाला. चलो पुढचा दाखवते मी.
तीन.
शूटिंग चालू आहे फोटोसाठी, लाईन लागले. आमचा नंबर कधी येईल काय माहिती. छान वाटतं ना हार्ट शेप. भरपूर गर्दी आहे यार. संडेला नका येऊ, मी सांगते, संडेला नका येऊ.
आँखों की गुस्ताखियां माफ हो.
मी दोन तीन काढले आणि आता डबल लाईन लागले. एवढी सगळी पब्लिक फोटो काढायला लागली.
दोन आहेत बघ आता एक सांगता. चल.
चलो अब दुसरे पॉइंट पे चलते. हा कुठला पॉइंट त्यांनी सांगितलेला
रुको जरा, सबर करो.
काय माहिती, कसले तरी आहेत पण बघून घ्यावं. पॉइंटची नाव पण मी विचारते. जाम गर्दी आहे र. हा अजून सुरू नाही झालं यार. वाव,
मैं सच कहता हूँ, मांग के देख लो मुझसे जा. सुनो ना सुनो ना सुनो ना.
सांगितलंय दहा पेक्षा चांगल्या दहा व्यक्तींपेक्षा जास्त लोकांनी चढू नये. आणि इकडे बघा, वा, आता वरती जागा आहे का नाही काय माहिती. गुफे में से निकलना है. पण या काय परलं तर गरज आहे कवट्या माक. आपण मस्त जाऊ. आपण आम्ही तिकडे नाही गेलो, नंतर आम्ही जाऊ. आधी आम्ही येतो. इथे सगळे नाश्ता वगैरे भेटेल, म्हणजे पैसे भरून, फुकट कोण द्यायला बसला नाही आपला. बंद झाले. टेस्ट नाही माहिती आहे, मी अजून घेतला नाही. इकडे सगळं नॉनव्हेज आहे I think. Night night night. आता सगळे घरी चाललेत आणि आम्ही डबल चाललो आतमध्ये. तो आता आम्ही चाललो घरी. झाला आमचा फिरून सगळं. इथे सगळी चिल्लर पार्टीची गँग आहे.
गर्दी आहे म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही लहान मुलांच्या ह्याच्यात. मार खाल्लेला आहे.
मार खाल्लेला आहे.
थांब.
चला, लाइटिंगचं भारी वाटतंय तसं बघायला. सो आता आम्ही चाललो घरी. सो गाईज, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching. Next येईल लवकरच, बट आम्ही आता चाललो घरी. So bye.